सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा फक्त Dakhani Swarajya.
अनिल देशमुख, जिल्हा परिषद सेवे पूर्णवेळ पत्रकारिता म्हणजे सेवेपूर्वी ते पत्रकारिता केली आहे. विविध विषयावर त्यांनी लेखन केलं आहे. पाणी, शिक्षण, सामाजिक प्रश्न हे प्रामुख्याने त्यांच्या अभ्यासाचे विषय राहिलेले आहेत. मराठवाडा साहित्य परिषद पैठण ते पैठणचे शाखाध्यक्ष आहे. पैठण येथे जवळजवळ 27 वर्षापासून सुरू असलेल्या विरंगुळा संचलित स्वर्गीय यशवंतराव चव्हाण स्मृती व्याख्यानमालेचे ते स्वतः संस्थापक आणि कार्यवाहक आहेत. संबंधित शिक्षक हे स्वतः उत्तम विज्ञान शिक्षक आणि प्रयोगशील मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत. सामाजिक आणि शैक्षणिक प्रश्नाकडे ते केवळ संवेदनशील पणे पाहत न बसता उत्तरांचा शोध घेणारे व्यक्ती या ठिकाणी ते सहभागी होत आहेत. तर मी या ठिकाणी पुढील परिसंवादक म्हणून अनिल देशमुख सर यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपला विषय मांडावा.
सामाजिक अधोगतीला संत विचारच तारेल या विषयावर आयोजित या परिसंवादाचे अध्यक्ष आदरणीय प्राध्यापक डॉक्टर राम रवणेकर सर, या परिसंवादात सहभागी व्यक्ती आमचे स्नेही डॉक्टर रुपेश मोरे, इतर सर्व मान्यवर, व्यासपीठासमोर बसलेले प्राध्यापक संतोष तांबे, इतर सर्व या महाविद्यालयाचे प्राध्यापक, माझ्या संवादाला सुरुवात करत असताना की तुम्हाला आम्हाला सर्वांना माहीत असलेली एक रचना या ठिकाणी मी उद्धृत करू इच्छितो. तत्पूर्वी हेही सांगेन की मी स्वतः एक लेखक नाही, संत विचाराचा अभ्यासक नाही, साहित्य चळवळीतला एक कार्यकर्ता आहे. या मर्यादा सांगितल्यानंतर मग ओझं डोक्यावरचं हलकं होतं, परंतु याची मला जाणीव आहे की संत विचार माझ्या स्वतःच्या आणि आपल्या सर्व या पिढीच्या जडणघडणीमध्ये संत विचाराचा हा मोठा सहभाग आहे, मोठा वाटा आहे. त्या विचारानं परिपुष्ट झालेले हे माझं स्वतःचं सुद्धा व्यक्तिमत्व आहे. म्हणूनच याकडं एक डोळसपणे बघण्याची संधी या परिसंवादाच्या निमित्तानं मला मिळालेली आहे. आपल्या जिल्ह्यामधील शिवच्या एक संत आहेत, संत बहिणाबाई यांनी लिहिलेला एक रचना आहे, लोकप्रिय आहे, तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहिती असेल, यापूर्वी ऐकली पण असेल. संत कृपा झाली, इमारत फळा आली, ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर, तेने केलास विस्तार, जनार्दनी एकनाथ, खांब दिला भागवत, तुका झालेसे कळस, भजन करा सावकास, निरूपण आले ओझा, बहिणा फडकते असे ध्वजा. या रचनेमध्ये एकंदरीत संपूर्ण वारकरी संप्रदायाची इमारतीची एक संकल्पना या ठिकाणी या 10-12 ओळींमध्ये मांडलेली आहे. यातून जो अर्थ ध्वनित होतो तो खरा आहे का?
ज्ञानदेवाच्या अगोदर हा संत विचार वारकरी संप्रदायाचं अस्तित्व नव्हतं का? होतं. ज्ञानदेवाच्या घरातच ती परंपरा होती. परंतु खऱ्या अर्थानं ज्ञानदेवांनी याला जे रचनात्मक स्वरूप दिलं, नामदेवांनी जो विस्तार केला आणि संत एकनाथांनी जे त्याला एक सचेतन रूप दिलं, त्याचा हा सगळ्याचा उल्लेख जो तो या अभंगाच्या माध्यमातून झालेला आहे असं मला वाटतं. या सगळ्या या अभंगामध्ये उल्लेख असलेले चारही संत यांचा विचार हा मोठा आहे. संत एकनाथांचा भावार्थ रामायण असो, एकनाथी भागवत असो, रुक्मिणी स्वयंवर असो, भारुडे, गवळणी, विराणी या सगळ्या त्यांनी लिहिल्या. संत एकनाथी भागवताचा जर विचार केला तर 40,000पेक्षा जास्त ओव्या त्याच्यामध्ये आहे. समग्र कवितांचा विचार केला एकनाथांच्या तर 70,000पेक्षा जास्त त्या भरतील. आणि त्या दृष्टिकोनातून मग आजच्या या सगळ्या परिप्रेक्ष्यामध्ये संत विचाराच्या संबंधानं जो अधोगतीचा विचाराचं चिंतन या ठिकाणी होतंय, ती अधोगती समाजामध्ये दिसतंय का? तुमचं आमचं काय निरीक्षण आहे? तर नक्कीचपणे अशा प्रकारची अधोगती जी ती होते. कारण आपण बघतो सामाजिक जीवनामध्ये की समाजामध्ये एक नैराश्याची पोकळी निर्माण झालेली आहे, ही अधोगतीच आहे. व्यसनाधीनता आणि व्यसन यांना प्रतिष्ठा मिळत चाललेली आहे. गुंडपुंडांचं सामाजिक आणि राजकीय जीवनामध्ये त्यांचा बिनधास्त वावर आणि वापर हा सुरू झालेला आहे. कुटुंबातल्या नातेसंबंधाची वीण विस्कळीत होत चाललेली, उसवत चाललेली आहे. तथाकथित बुवा, बाया, स्वामी यांच्याकडनं जनतेच्या श्रद्धेचा आणि अंधश्रद्धेचा बेमानू वापर होऊन त्याचा गैरफायदा घेतला जात आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या गोष्टीची यादी जी ती नकारात्मक गोष्टीची यादी खूप मोठी, त्याची नकारात्मकतेचा पाढा तरी किती वाचणार. आणि म्हणून मग या पार्श्वभूमीवर सामाजिक या अधोगतीला संत विचार कसा तारेल, याचं कारण असं आहे की हे सगळे जे आपण ही यादी वाचली याच्यामधला सगळ्यात महत्वाची जी गोष्ट आहे याचं कारण जे आहे ते तमोगुण. आणि सगळ्या संतांनी आपण बघतो की सगळ्या संतांनी सामाजिक समस्येचा मूळ असलेला तमोगुण, या तमोगुणावर त्यांनी प्रहार केलेला आहे, कठोर प्रहार केलेला आहे. दांभिकांची डोके जी ती शब्दांच्या आसरून सडकून काढलेली आहे. सामाजिक आणि धार्मिक खळांना खड्यासारखं बाजूला संत विचारांना आतापर्यंत काढलेला आहे. ईश्वराला नातेसंबंधातली विण उसवत चालल्याच्या पार्श्वभूमीवर नातेसंबंधामध्ये ईश्वराला स्वतः आई, बाप, भाऊ, त्याचप्रमाणे चुलता अशा प्रकारची उपाधी देऊन त्यांनी रक्तसंबंधाच्या नात्यांना त्यांना घट्ट केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मग सामाजिक समरसतेचा विचार करत असताना लाखो स्त्रिया आणि शूद्रांना भागवत धर्माच्या झेंड्याखाली त्यांनी एकत्र आणलेलं आहे. आणि स्त्री पुरुष समानतेवर केवळ पोकळ गप्पा न मारता लक्षावधी जे स्त्रिया आहेत, शूद्र आहेत, सोयराबाई असेल, कान्होपात्रा असेल, जनाई असेल, बहिणाबाई असेल, या लक्षावधी स्त्रियांना एक जगण्याचं बळकटी ही संत विचारांना दिलेली आहे. आणि म्हणूनच अशा प्रकारची जी अधोगती आहे या अधोगतीला संत विचारच थांबू शकेल.
मग हे संत विचार कसा थांबवू शकेल हे करत असताना या संत विचाराच्या सांप्रतकाळी वहनाची जबाबदारी असलेले कोण आहेत? तुमच्या आमच्या सर्वांवर ही जबाबदारी आहे मान्य, परंतु तरी सुद्धा प्रामुख्यानं संत विचाराच्या वहनाची जबाबदारी असलेले वारकरी असो किंवा कीर्तनकार असो, मग यांच्या माध्यमातून जे संत विचार प्रसविला जातोय त्याच्या बाबतीत काय परिस्थिती आहे? कीर्तनकार संत विचार निर्भीडपणे सांगतायत का? नाही, याचं उत्तर नकारार्थी आहे. त्याच्यामध्ये संत विचारामध्ये सरमिसळ केली जाते, पाठांतर पठ्ठे अशा प्रकारचे कीर्तनकार आणि या कीर्तनकारांना घडविणाऱ्या कीर्तनकारांच्या वेगळ्या प्रकारच्या वारकरी संस्था असेल, कुणाचं नाव घेतलं नाही, काय हे अशा कीर्तनकाराचे कारखाने असे काही लोक संबोधतात त्यांना. तर त्याच्या माध्यमातून हा जो विचार आहे हा विचारामध्ये एक प्रदूषित असा सनातनी धर्माचा विचार जो तो सांगितला जातोय. आणि इथं ज्या गोष्टीचा उल्लेख झाला, हे जे कीर्तनकार आहेत हे 40,000ची सुपारी घेतल्याशिवाय हरिपाठाला उभे राहणार नाहीत, टाळ घेणार नाहीत. मग अशा परिस्थितीमध्ये तुमच्या आमच्यावरची जबाबदारी जी आहे ती संत विचाराच्या दृढीकरणाची अधिकची आहे. संत एकनाथांनी विचार मांडला सामाजिक समतेचा. त्या संत एकनाथांच्या वारसदारांचा संघर्ष जर थेट कोर्टापर्यंत, सुप्रीम कोर्टापर्यंत जातो सुद्धा थांबत नसेल तर संत एकनाथांचा विचार गेला कुठे? ज्या माऊलींना जगाला पासाधन दिलं त्या माऊलींच्या जन्मगावी आपेगावामध्ये त्या मंदिराच्या वर्चस्वावरनं त्या वादा जर वाद होत असेल तर मंदिरामध्ये तलवारी निघत असतील तर माऊलींचा विचार गेला कुठे? हे सांगतो, ही सगळी वस्तुस्थिती आहे. आणि त्याच मग या सगळ्या पार्श्वभूमीवर नाचू कीर्तनाच्या रंगी ज्ञानदीप लावू जगी अशा प्रकारचा जो नामदेवांचा विचार आहे तो नामदेवांचा विचाराची रीत जी ती बदलत चाललेली आहे. चरितार्थासाठी आपले जे सगळे संत आहेत त्यांनी चरितार्थासाठी कीर्तनाचा व्यवसाय नाही केलेला, परंतु आता कीर्तनाचा व्यवसाय तो चरितार्थाचा माध्यम होत चाललेला आहे. संत विचाराच्या शिवाय इतर बाबी ज्या आहेत त्या सांगितल्या जात आहेत. आणि हे सगळं करत असताना मग उपाधी आल्या. कधीतरी कधीकधी आपण बघतो समाजामध्ये होतं की हबप अनिल प्रभाकर देशमुख एवढं नामाभिमान त्याच्या प्रतिष्ठेसाठी पुरेसं होतं, परंतु त्याच्या मागे उपाधी आल्या, उपाध्यामागे पंडित आले, बुवा आले, रामायणाचार्य, भागवताचार्य, वृंदावनला 6 महिने शिक्षण घेतले की रामायणाचार्य, भागवताचार्य, त्याच्या जोडीला ऑर्केस्ट्रा सुद्धा आला आणि ऑर्केस्ट्राच्या महामंडलेश्वर आणि आता विनोदाचार्यांची सुद्धा संत विचार सांगण्यासाठी गरज वाटायला लागली. ही अधोगती आहे आणि ज्यांच्यावर या संत विचाराच्या वहनाची जबाबदारी असं आपण मानतो, हे कुठेतरी विसंगती जी आहे ही विसंगती आपल्याला थांबवावी लागणार आहे. ज्यांना संत विचार करतो, संत विचारांना मी परिपुष्ट झालेलो आहे, आपण सगळेजण परिपुष्ट झालो, आपली ही नैतिक जबाबदारी आहे असं मला वाटतं. आणि त्याच पद्धतीनं हे जे आहे ना उपाध्या, या उपाध्यांमध्ये बघा बुवा महाराज, बुवा जे संगीत साधनेमध्ये जे असतात ते बुवा असतात, कीर्तन करणारे बुवा नसतात. महाराजाला हिंदीमध्ये, उर्दूमध्ये महाराज साहेब या अर्थानं वापरलं जातं, कबीर पंथामध्ये साहेब असं म्हटलं जातं. तर हे सगळं जे ते कुठेतरी चुकत आहे असं मला वाटत चाललेलं आहे. आपली जी परंपरा आहे संत परंपरा, ही गुरुगौरवाची परंपरा आहे. ही गुरुगौरवाची परंपरा असताना संत मंडळी एकमेका एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ असं म्हणत ईश्वराची आराधना करणारे ज्ञानदेव असो, तुकाराम असो, ज्ञानदेव असो, या सगळ्यांनी समाजाच्या अंतरंगामध्ये शिरून काम केल्यामुळे ते यशस्वी ठरलेले आहेत. कर्मठांनी केलेला छळ, या छळांतर सुद्धा संतांनी म्हटलेले की मऊ मेना उनी किंवा कठीण वज्राचं बिंदू, अशा प्रकारची एक दुहेरी चढाई ही संतांनी सगळी केलेली आहे. आणि त्याच्यामुळे समाजाच्या अंतर्मनामध्ये त्या चळवळीच्या प्रेरणा ज्या आहेत त्या दृढमूल झालेल्या आहेत. बुद्धी आणि भावनांचा एक संगम, विचारांचे वैभव, भावनांचा ओलावा, निष्ठा, त्याग, धैर्य, सहिष्णुता, उदारता ही संत विचारामध्ये आहे. संतांनी जगावर न रागावता लोकनिंदेचे आघात सहन केलेले आहेत, यातना सहन केलेले आहेत, तरी सुद्धा ते ध्येयापासून ढळलेले नाहीत. तुका म्हणे तोची संत सुशी जगाचे आघात असे तुकाराम सांगून गेलेले आहेत. निर्वाहासाठी त्यांनी व्यवसाय केलेले नाहीत, परंतु या संतांचे आपण बघतो की गोरोबा कुंभार, नरहरी सोनार हे जे आहे ते व्यवसायजन्य नाव उपाधी आहेत. याच्यामध्ये आपण जाती जातींमध्ये त्यांना विभागत चाललेलो आहोत आणि याच्यामुळे सुद्धा एक जाती जी अधोगती आहे ही अधोगती वाढत चाललेली आहे. आणि व्यवसाय, कीर्तनाचा व्यवसाय, संत विचार सांगणारा आणि उदरनिर्वाहाचा व्यवसाय याच्यामध्ये फरक नाही केल्यामुळे जगा घालावे साकळे दीन होऊन बापुडे हीची अभाग्य रोकोडे अशा शब्दात भिक्षावृत्तीचा, भिक्षेकरूंचा नाही, भिक्षावृत्तीचा निषेध तुकोबांनी केलेला आहे. आणि परमार्थ प्राप्तीसाठी कुठल्या प्रकारचा व्यवसाय सोडण्याची गरज नाही, घरापासून दूर कुठं तीर्थयात्रेला जायची गरज नाही आणि अशा अनेक साधनांमध्ये गुंतून बसायची गरज नाही, ही आवश्यकता नाही. ही धर्मकल्पना मांडताना ज्ञानेश्वरांनी सुद्धा म्हटलेलं आहे, तुम्ही व्रत नियम न करावे, शरीराते न पिडावे, दुर्गे ही न वचावे, तीर्थासी गा, योगांतिके साधने, साकाविषय आराधने, मंत्र यंत्र विधाने जने करो. आणि या सगळ्या मालिकेमध्ये निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, विसोबा खेचर, जगमित्र नागा, ज्ञानेश्वर, नामदेवांनी हाती घेतलेली ही प्रबोधनाची जी परंपरा आहे ही महाराष्ट्रामध्ये निरनिराळ्या सामाजिक स्तरांमध्ये जी वेगळ्या प्रकारचे बिरुदावली लावून जी समोर येत चाललेली आहे. क्षुद्र स्त्रिया या अस्पृश्य यांना सुद्धा वारकरी संप्रदाय जो तो खुला होता तो तशा प्रकारचा, त्याच्यामुळेच हे खुला असल्यामुळे चोखामेळासारखा रुढार्थाने महाराष्ट्राला हा संतश्रेष्ठ ठरलेला आहे. त्याच्या कुटुंबातले सगळे बाकीचे जे ते सुद्धा संतश्रेष्ठ ठरले आहेत. आणि एवढी सगळी संत परंपरा असताना हा संत विचार नीटपणे जर आपण समाजापर्यंत जर पोहोचवण्याची जबाबदारी जर पार पाडू शकलो तर निश्चितपणे ही जी सामाजिक अधोगती आपल्या समोर दिसते ही अधोगती संत विचाराच्या माध्यमातूनच थांबवली जाऊ शकते. अशा प्रकारचा एक संत विचाराचा एक लाभार्थी म्हणून ही भूमिका मांडावी वाटते आणि ही भूमिका मांडण्याची संधी मला या व्यासपीठाने दिली त्याकरता मी त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
संत विचाराचा अभ्यासक नाही, पण शेवटी जाता जाता तुम्ही म्हणाले, आता अनेक लाभार्थी आहे, पण तुम्ही संत विचारांचे लाभार्थी आहे, यावरून तुमच्या एकूण व्याख्यानाचा आशय आणि विषय बघता तो नक्कीच अभ्यासपूर्ण होता असं मी या ठिकाणी म्हणतो.
सामान्यांच्या न्याय हक्कासाठी पाहत रहा Dakhani Swarajya.